महाडमध्ये भाजपा राष्ट्रवादी काँग्रेसचे शक्ती प्रदर्शन. खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत सुदेश कळमकर यांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. रायगड जिल्ह्यातील 10 नगरपरिषद निवडणुकांचं वेळापत्रक जाहीर झाल्यानंतर उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात झाली आहे. त्या अनुषंगाने महाड नगर परिषदेतील राजकीय हालचालींना आज विशेष वेग आला. महाड नगर परिषदेतील नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुदेश कळमकर यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या कार्यकर्त्यांनी ढोल ताशाच्या गजरात भव्य शक्ती प्रदर्शन केले. खासदार सुनील तटकरे आणि खासदार धैर्यशील पाटील यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज चौकातील महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कळमकर यांनी अर्ज दाखल प्रक्रिया पूर्ण केली. या शक्ती प्रदर्शनामुळे महाडमधील निवडणुकीचं वातावरण तापण्याची चिन्हे दिसू लागली आहेत.
नगरपालिकेसाठी राष्ट्रवादी आणि भाजपा युतीने जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. एकूणच जो आजचं वातावरण होतं, पहिली प्रतिक्रिया काय?
भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादीच्या युतीने आज महानगरपालिकेचा युतीचा अर्ज या ठिकाणी नगराध्यक्ष आणि सर्व उमेदवारांचा आज आम्ही या ठिकाणी प्रचंड उत्साहाच्या वातावरणामध्ये सादर करत आहोत. यामध्ये प्रामुख्याने राज्यसभेतील माझे सहकारी खासदार धैर्यशीलजी पाटील आणि दोन्ही पक्षाचे सर्व प्रमुख नेतेमंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्यांच्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये या शहरामध्ये दैदिप्यमान विकास घडला त्या स्नेहल दिदीसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. बिपिन दादांनीसुद्धा या नगरपालिकेमध्ये नेतृत्व केलेलं आहे. अशा अनुभवशील नेतृत्वाच्या माध्यमातून उद्याच्या भवितव्यामध्ये महाड शहराचा कायापालट करण्यासाठी आम्ही दोन्ही पक्ष सज्ज झालेलो आहोत.
शिवसेनेचा असा आरोप आहे की जाणून बुजून महायुतीमधून घटक पक्ष असताना देखील राष्ट्रवादीने आम्हाला बाजूला सारलं, नेमकं काय कारण?
आपल्यापैकी अनेकांनी गेल्या 2 महिन्यातल्या कितीतरी बातम्या दिलेल्या आहेत की ज्यामध्ये मला उद्देशून काही असलागे शब्द व्यक्त करत आमच्याशी युतीच करायची नाही असं घोषित केलं गेलं. महाडच्या नेत्याने पण केलं, अलिबागच्याही केलं, कर्जत खालापूरचे जे दोन पावले नेहमीच पुढे राहिलेत. अशा वेळेला ज्यांच्याकडनं ही भावना प्रकट झाली त्याच्यामुळे त्या संदर्भातला विचार समोर त्या ठिकाणी नव्हताच. भारतीय जनता पक्षाशी आम्ही विचाराने जोडलो गेलेलो आहोत. देशाचे गौरवशाली पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, अमितभाई शाह यांच्याजवळ चर्चा करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा भारतीय जनता पक्षाचा घटक पक्ष म्हणून देश पातळीवरती, राज्य पातळीवरती, जिल्हा पातळीवरती सहभागी झालेला आहे. स्वाभाविक शिवसेनासुद्धा महायुतीतला एक घटक पक्ष आहे, पण त्यांनी केलेली वक्तव्य किंवा कालसुद्धा पेणला ज्या पद्धतीने अलिबागच्या आमदारांनी केलेली वक्तव्य आहेत ही निंदनीय आहेत. भारतीय जनता पक्षाचे एक वरिष्ठ नेते सतीश धारप यांच्याबद्दलची कालची केलेली वक्तव्य तसं बघितलं तर सतीश झारपांना कोणी विकत घेऊ शकत नाही, पण ज्या पद्धतीने वक्तव्य करण्याचा प्रयत्न केला गेला, न्यूनगंडाने पछाडलेली, भयगंडाने पछाडलेली माणसं अशा पद्धतीचे वक्तव्य करतात, परंतु भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नेटाने या जिल्ह्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून काम करणार आहे. महाडच्या मतदारांच्या समोर खूप अजेंडे आहेत, कारण गेले 4 वर्ष इथे स्थानिक लोकप्रतिनिधी नाहीत. अशा वेळेला जे म्हटलं गेलं आहे, मी अनेकांचं वक्तव्य ऐकतो की महाड शहरामध्ये काही हजार कोटी रुपयाचा निधी आणला. शहरामध्ये मी फिरलो, दुर्बीण लावून बघितलं, जाड भिंगाचा चष्मा लावला, तर मला तसं काय कुठं दिसल्याचं पाहायला मिळालं नाही. प्राथमिक शाळेची दुर्दैवी अवस्था बघितली, ते पाहिल्याच्या नंतर कुठे नेऊन ठेवलं आहे महाड, अशी स्थिती गेल्या 4 वर्षात झालेली पाहायला मिळते आहे. अजून खूप काय वेळेवरती बोलायला.
साहेब, शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवी असं म्हणतायत, त्याचं देखील बुडवण्याचा ट्रेंड रायगडच्या राजकारणात येत आहे, तुमच्याकडे बोट आहे त्यांचं.
असू द्या, त्यांना किती पण बोटं दाखवू द्या, एक बोट त्यांच्याकडे जातं ते विसरतात, एक बोट माझ्याकडे देताना 4 बोटं त्यांच्या अंगावरती जातात हे विसरतात. निसर्गाचा धर्म आणि नियम विसरणाऱ्या माणसांच्या पुढे माझ्यासारख्या छोट्या पामरांनी काय बोलावं?
3 पक्ष एकत्रित घटक पक्ष म्हणून सत्तेत असताना भाजपाने राष्ट्रवादीच का निवडली आणि शिवसेनेला बाजूला का ठेवलं?
नाही, महाडमध्ये कसं आहे, ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, या खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक पक्ष आपापल्या कार्यकर्त्याला संरक्षित करत असतो. त्यामुळे स्थानिक परिस्थितीनुसार वेगवेगळ्या युती या ठिकाणी घडत असतात. पण एक गोष्ट 100% खरी आहे की महायुतीचे तिन्ही पक्ष या महाराष्ट्रामध्ये चांगलं काम करतायत आणि त्यापैकी 2 पक्ष आज महाडमध्ये एकत्रित आलेले आहेत. त्यामुळे इथे 2 पक्ष महायुतीतले एकत्रित आले असल्या कारणानं इथे महायुतीचा विजय या ठिकाणी निश्चित आहे.
महायुतीमध्ये जर काही एकत्र असतात तर वेगळं इलेक्शन लागलं नसतं किंवा एक साईड सीट आले असते भरपूर मताने, असं वाटत नाही का?
हो, साहजिकच आहे ना.
मग त्याचे प्रयत्न का नाही झाले?
प्रयत्न होतील अजूनही, करू अजूनही, अजून एकच इलेक्शन झालेलं आहे, पुढल्या इलेक्शनला करू.
दादा, ही जी युती आहे राष्ट्रवादी आणि भाजपची, ही आता उघड झालंय की शिवसेनेच्या जिव्हारी लागलंय. खास करून अलिबागचे आमदार महेंद्र दळवींनी काल पेणमध्ये टीका केली, राष्ट्रवादीवर करताना सोबत भाजपला पण टार्गेट केलंय, कसं बघता?
नाही, मी ती काही टीका काही पाहिलेली नाही, ऐकलेली नाही. मी सुद्धा संयमी कार्यकर्ता आहे आणि संयमी कार्यकर्ता असल्या कारणाने सगळ्यांना एकत्रित ठेवण्याचा प्रयत्न मी शेवटपर्यंत या ठिकाणी करणार आहे. त्याच वेळी ज्याच्याशी ज्या ज्या ठिकाणी युती होईल त्यांच्याशी सुद्धा त्या त्या ठिकाणी अत्यंत प्रामाणिकपणानं करण्याचा माझा या ठिकाणी प्रयत्न नाही, 110% खात्रीनं राहील.
धन्यवाद.